हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं झटपट इंग्लिश या आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथं आपण इंग्रजी शिकतो मराठी भाषेमधून. फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण मॉडल वर्ब मस्टचा यूज कसा करायचा ते पाहणार आहोत. मस्टचा यूज करत असताना कुठकुठल्या कंडिशनमध्ये मस्टचा यूज होतो ते सुद्धा आपण अतिशय डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच वेगवेगळ्या स्ट्रक्चरच्या माध्यमातून मस्टचा यूज कसा करायचा ते सुद्धा पाहणार आहोत. मित्रांनो, मॉडेल वर्ब्सवरती मी सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवलेले आहे. त्यामध्ये can, could, may, might, should, would यावरती सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत. जर आपण ते बघितलेले नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओच्या लिंक्स दिलेल्या आहेत, तिथून ते आपण नक्की बघावे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. मस्टचा यूज आहे. Must या मॉडल व्हर्बचा यूज कंपल्शन म्हणजे सक्ती किंवा अनिवार्यता, स्ट्रॉंग पॉसिबिलिटी म्हणजे जास्त शक्यता असेल, प्रोहिबिशन म्हणजे मनाई आणि स्ट्रॉंग डिटर्मिनेशन म्हणजे दृढ संकल्प, अशा चार प्रकारे मस्टचा यूज हा केला जातो. चला तर आपण वन बाय वन आता सविस्तरपणे डिटेलमध्ये पाहूयात. मस्टचा मराठीमध्ये असायला पाहिजे, आवश्यक आहे अशा प्रकारचा अर्थ असतो. तर सुरुवातीला आपण कंपल्शन म्हणजे सक्ती किंवा अनिवार्यता या अर्थाने मस्टचा उपयोग सेंटेन्सेसमध्ये कसा करायचा ते पाहूयात. सेंटेन्स आहे बघा, You must wear a seat belt while driving a car. You must wear a seat belt while driving a car. आणि मराठीमध्ये याचं होणार आहे, कार चालवताना तुम्ही सीट बेल्ट बांधणे आवश्यक आहे. म्हणजे या ठिकाणी कंपल्शन आहे. सेकंड एक्झाम्पल आहे, Students must write their names in the exam. विद्यार्थ्यांनी परीक्षेत त्यांचे नाव लिहिणे आवश्यक आहे. थर्ड सेंटेन्स आहे, You must follow the traffic rules. म्हणजे तुम्ही ट्रॅफिकचे नियम पाळायलाच पाहिजे. म्हणजे कंपल्शन आहे, सक्ती आहे. जर आपण ट्रॅफिकचे रूल पाळले नाहीत तर आपल्याला पनिशमेंट होऊ शकते. You must wear your uniform. तुम्ही तुमचा पोशाख परिधान करायला पाहिजे. यानंतर सेकंड यूज आहे मस्टचा, स्ट्रॉंग पॉसिबिलिटी इंडिकेट करतो. म्हणजेच या ठिकाणी स्ट्रॉंग पॉसिबिलिटी, जास्त शक्यता, जास्त संभाव्यता असेल तर ते शो करण्यासाठी, दाखवण्यासाठी सुद्धा मस्टचा यूज हा केला जातो. सेंटेन्सेस आपण पाहूयात. She must be over 40.
ती 40च्या वर असणार आहे, म्हणजे तिचे वय 40पेक्षा जास्त असणार आहे. पॉसिबिलिटी आहे, स्ट्रॉंग पॉसिबिलिटी. म्हणजे एखाद्या स्त्रीकडे बघितल्यानंतर आपण गेस करू शकतो किंवा एक शक्यता या ठिकाणी व्यक्त करू शकतो, परंतु शक्यता कशी आहे तर स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग पॉसिबिलिटी आहे की ती नक्कीच 40पेक्षा जास्त असणार आहे किंवा तिचं वय जे आहे ते नक्की 40पेक्षा जास्त असणार आहे. नेक्स्ट आहे He must be ill. तो आजारी असणार आहे. They must be at home. ते घरी असतील, म्हणजे ते सध्या कुठेही गेलेले नाही आहेत, ते सध्या कुठेही जात नाही, ते घरीच असतील. They must be at home. He has a car. He must be rich. त्याच्याजवळ कार आहे, तो श्रीमंत असायलाच पाहिजे. यानंतर नेक्स्ट यूज आहे प्रोहिबिशन, म्हणजेच मनाई किंवा निषेध व्यक्त करण्यासाठी मस्टचा यूज हा केला जातो. एक्झाम्पल्स पाहूयात. You must not sleep more than 6 hours. तुम्ही 6 तासांपेक्षा जास्त झोपू नये. She must not talk while eating. She must not talk while eating. तिने जेवण करताना बोलू नये. You must not use mobile phone while driving a car. गाडी चालवताना आपण मोबाईलचा वापर करू नये. म्हणजे अशा प्रकारचे जे काही निषेधात्मक अशा प्रकारच्या सूचना ज्या असतात त्या सांगण्यासाठी मस्ट नॉटचा यूज हा केला जातो. She must not eat here. तिने इथे खाऊ नये. यानंतर नेक्स्ट यूज आहे स्ट्रॉंग डिटर्मिनेशन, म्हणजेच दृढ संकल्प व्यक्त करण्यासाठी सुद्धा मस्टचा यूज हा केला जातो. I must complete this work. मी हे काम पूर्ण करणे आवश्यक आहे, हे काम मला पूर्ण करायलाच पाहिजे. I must complete this work. I must succeed in the entrance exam. मला प्रवेश परीक्षेत यशस्वी व्हावंच लागेल, म्हणजे असं तिने दृढ संकल्प केलेला आहे. I must succeed in the entrance exam. We must go for dinner on Monday. म्हणजे पक्कं ठरवलेलं आहे की मंडेला, सोमवारला जेवायला जायलाच पाहिजे. I must do something now. आता मला काहीतरी करावंच लागेल. I must do something now.
चला तर यानंतर आता आपण काही स्ट्रक्चरच्या माध्यमातून मस्टचा यूज हा सेंटेन्सेसमध्ये कशा प्रकारे करतात ते डिटेलमध्ये पाहूयात. पहिलं स्ट्रक्चर आहे सब्जेक्ट, त्यानंतर must be use करायचा आहे, त्याच्यानंतर नाऊन किंवा ॲडजेक्टिव्ह आपल्याला यूज करायचा आहे. म्हणजे वाक्याच्या सुरुवातीला आपला सब्जेक्ट असणार आहे, त्यानंतर must be असणार आहे आणि must be नंतर आपण या ठिकाणी नाऊन किंवा ॲडजेक्टिव्ह या दोनपैकी एक यूज करणार आहोत. आणि मराठीमध्ये अर्थ असणार आहे, असणार आहे किंवा असायलाच पाहिजे अशा प्रकारचं मिनिंग मराठीमध्ये असेल. सेंटेन्सेस पाहूयात. She has been working since morning. She must be hungry. She has been working since morning. She must be hungry. ती सकाळपासून काम करत आहे, ती भुकेलेली असणार आहे. He has a car. He must be rich. त्याच्याजवळ कार आहे, तो श्रीमंत असायलाच पाहिजे. He must be a doctor. तो डॉक्टर असायलाच पाहिजे किंवा तो नक्की डॉक्टर असणार आहे. म्हणजे एखादा व्यक्ती आपल्यासमोर आहे आणि त्या व्यक्तीकडे जे काही डॉक्टरकडे इक्विपमेंट असतात ते त्या व्यक्तीकडे आहेत, मग यावरून आपण गेस करू शकतो किंवा तो व्यक्ती एखादा पेशंट चेकअप करत आहे, मग यावरून आपण म्हणू शकतो की he must be a doctor, तो डॉक्टर असणार आहे किंवा तो डॉक्टर असला पाहिजे. She must be a teacher. ती नक्की शिक्षिका असणार आहे. They always come late. They must be lazy. ते नेहमी उशिरा येतात, ते आळशी असायला पाहिजे. नेक्स्ट स्ट्रक्चर आहे सब्जेक्ट, त्यानंतर Must, त्यानंतर बी आणि त्यानंतर व्हर्बचं थर्ड फॉर्म. बघा, सुरुवातीला आपल्याला सब्जेक्ट यूज करायचा आहे, त्यानंतर must be येणार आहे आणि must be नंतर व्हर्बचं थर्ड फॉर्म यूज करायचा आहे. आणि मराठीमध्ये मिनिंग असणार आहे केले असणार आहे किंवा असायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे अशा प्रकारचं मिनिंग मराठीमध्ये असेल. एक्झाम्पल्स पाहूयात. We must be asked. We must be asked. आम्हाला विचारलेच पाहिजे. He must be helped. त्याला मदत केलीच पाहिजे. You must be punished. You must be punished. तुला शिक्षा केलीच पाहिजे.
This problem must be solved. This problem must be solved. ही समस्या सोडवलीच पाहिजे. They must be called. They must be called. त्यांना बोलावलेच पाहिजे. यानंतरचं स्ट्रक्चर आहे सब्जेक्ट, त्यानंतर must be आणि व्हर्बचं फोर्थ फॉर्म, म्हणजे या ठिकाणी व्हर्बचा ING form आपल्याला यूज करायचा आहे. आणि मराठीमध्ये जे काही सेंटेन्सेस असणार आहेत तर त्यामध्ये या स्ट्रक्चरचा जे मिनिंग आहे, म्हणजे मराठीच्या वाक्यांच्या शेवटी करत असतील, करत असेल, करत असणार आहे अशा प्रकारचे शब्द येणार आहेत. एक्झाम्पल्स पाहूयात. They must be working. They must be working. ते नक्की काम करत असतील. म्हणजे या स्ट्रक्चर यूज आपण केव्हा करतो? At the time of speaking, बोलायच्या वेळेस एखादा व्यक्ती या ठिकाणी उपस्थित नाही आहेत आणि आपल्याला माहीत आहे की यावेळेस ते काम करत असतात, म्हणून यावरून आपण असं म्हणू शकतो की they must be working, ते नक्की काम करत असतील. She must be cooking now. She must be cooking now. आता ती नक्की स्वयंपाक करत असणार आहे. म्हणजे ही स्वयंपाकाची वेळ आहे आणि यावेळेस ती नेहमी स्वयंपाक करते आणि त्यामुळे मग यावरून आपण असं म्हणू शकतो की she must be cooking now, ती आता नक्की स्वयंपाक करत असणार आहे. He must be coming. तो येतच असेल. My friend must be studying. माझा मित्र नक्की अभ्यास करत असेल. She must be lying. ती नक्की खोटे बोलत असेल. यानंतर नेक्स्ट स्ट्रक्चर आहे सब्जेक्ट, त्यानंतर must have आणि नाऊन. आणि मराठीमध्ये अर्थ असणार आहे जवळ असायलाच पाहिजे. एक्झाम्पल्स आहेत He is a soldier. He must have a gun. तो सैनिक आहे, त्याच्याजवळ बंदूक असायलाच पाहिजे. Ram is rich. He must have a car. Ram श्रीमंत आहे, त्याच्याजवळ कार असायलाच पाहिजे. She must have money. तिच्याकडे पैसे असायलाच पाहिजे. They must not have a house. त्यांच्याजवळ नक्कीच घर असणार नाही. They must not have a house. He must have my book. त्याच्याजवळ माझे पुस्तक असणार आहे. He must have my book.
यानंतर नेक्स्ट स्ट्रक्चर आहे सब्जेक्ट, त्यानंतर must have आणि व्हर्बचं थर्ड फॉर्म. आणि मराठीमध्ये अर्थ असेल एखादी क्रिया केलेली असणार आहे किंवा केली असली पाहिजे. एक्झाम्पल्स पाहूयात. She must have waited for you. तिने तुझी वाट पाहिली असणार आहे. She must have waited for you. They must have reached home. ते नक्कीच घरी पोहोचलेले असणार आहेत किंवा पोहोचले असले पाहिजे. They must have reached home. You must have heard my name. You must have heard my name. तुम्ही माझं नाव ऐकलेलंच असेल. He must have learned English. तो नक्की इंग्रजी शिकलेला असला पाहिजे. He must have learned English. He must have forgotten my address. तो माझा पत्ता विसरलेला असणार आहे. यानंतरचं स्ट्रक्चर आहे सब्जेक्ट, त्यानंतर must have been आणि व्हर्बचं थर्ड फॉर्म. आणि मराठीमध्ये मिनिंग असणार आहे एखादी क्रिया केली गेली असली पाहिजे किंवा केली गेली असणार आहे. एक्झाम्पल्स पाहूयात. The problem must have been solved. The problem must have been solved. ही समस्या सोडवल्या गेली असणार आहे. The doctor must have been called. डॉक्टरला बोलावल्या गेले असले पाहिजे. The doctor must have been called. The shop must have been closed. दुकान बंद केल्या गेले असले पाहिजे. The shop must have been closed. Trees must have been watered. झाडांना पाणी दिले गेले असले पाहिजे. Trees must have been watered. The message must have been sent. संदेश पाठवल्या गेला असला पाहिजे. The message must have been sent. So friends, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care. Keep learning, keep speaking. Thank you.